बीड जिल्ह्यामध्ये सध्या विविध गावांमध्ये रात्रीच्या वेळी Drone फिरण्यामुळे नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे. बीड जिल्ह्यामधील Drone फिरण्याचा हा विषय खूपच चर्चेचा बनलेला आहे. मात्र बीड जिल्ह्यात सध्या या ड्रोनची जोरदार चर्चा सुरू असताना परळीत मात्र दुसऱ्याच एका ड्रोनने हवा केल्याचे दिसून येत आहे. परळी येथे राज्यस्तरीय krushi mahotsav आयोजित करण्यात आला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना विविध प्रकारचे नवनवीन तंत्रज्ञान व अवजारांची माहिती दिली जाते. शेतीमध्ये अत्यंत उपयोगी अशा फवारणीसाठीच्या ड्रोनचे प्रात्यक्षिक या महोत्सवामध्ये दिले जात आहे. त्याचबरोबर या ड्रोनच्या वापरासंबंधी मार्गदर्शन केले जात आहे. कृषी महोत्सवाच्या या स्टॉलवर प्रचंड प्रमाणात गर्दी होताना दिसत असून परळीच्या कृषी महोत्सवात शेतीविषयक व उपयुक्त अशा प्रकारचा हा Drone सध्या मोठ्या प्रमाणावर आकर्षणाचे केंद्र बनला आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण इथे कृषी विमान फवारणीकरिता Drone जो आलेला आहे त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. आपल्याला माहित आहे की सोयाबीन असो, कापूस असो, फळबाग असो किंवा ऊस असो, त्याच्यामध्ये फवारणी हा फार कष्टदायी आहे. बऱ्याच ठिकाणी तर फवारणी उंच पिकामध्ये करताच येत नाही आणि सोयाबीनमध्ये जर हे वाढलं सोयाबीन तर तिथे सापाची भीतीमुळे जाता येत नाही. आता हा जो आपल्याला कृषी विमान आणि Drone दिसत आहे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, आमचे माननीय कुलगुरू इंद्रमणी सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठाने शेतकऱ्याच्या करिता एक MOU केलेलं आहे वाव गो ग्रीन कंपनी हरियाणा यांच्यासोबत. या कंपनी मार्फत शेतकऱ्यांना भाडेतत्वावर फवारणी करून मिळते. याचा जो रेट आहे भाडेतत्वावर फवारणीचा तो 500 रुपये प्रति एकरी आहे. आता हे Drone बद्दल म्हणजे की कृषी विमान फवारणी करिता जो उपलब्ध आहे त्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर याची टाकी जी आहे ती 10 लिटर कॅपॅसिटीची आहे. एक एकरसाठी 10 लिटर पाणी लागत असते, जे की आपण 200 लिटर घेतो आणि एका एकरला 10 लिटर पाण्यामध्ये आपण जी काही औषध वापरत आहोत त्याच्यापेक्षा 70% औषध घ्यावं लागते. म्हणजे आपल्याला पाण्यामध्ये बचत आहे आणि औषधीमध्ये 30% बचत आहे. आता ह्या दोन बचती झाल्या, परंतु सर्वात महत्त्वाचं की याची फवारणी 7 मिनिटांमध्ये 1 एकर फवारणी होते आणि 8 ते 10 मिनिट आपल्याला पाणी भरून टाकण्यासाठी, औषध भरून टाकण्यासाठी लागतात. म्हणजे 15 मिनिटांमध्ये आपल्याला 1 एकर फवारणी मिळते. एक सारखी फवारणी होते. त्याचा ड्रॉपलेट साईज इतका बारीक असतो की तो पानाला जाऊन जेव्हा चिटकतो तो हा पूर्णपणे त्याचं जे असर आहे की त्याचं जे आपल्याला एफिशियन्सी पाहिजे ही आपण जे इतर फवारणी करतो त्याच्यापेक्षा 30 पटीने जास्त, 30% जास्त असते. तर अशा प्रकारे हा फार मोठी शेतकरी बंधूंनो आणि आपल्या शेतकरी युवा वर्गासाठी संधी आहे. Drone कंपनी भरपूर आहे, Drone उपलब्ध आहे, परंतु Drone चालवण्याकरिता पायलट जे पाहिजे, एक्सपर्ट पायलट जे पाहिजे त्याची संधी मोठी आहे आणि एक्सपर्ट पायलट सध्या नाही आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे जे काही युवा शेतकरी असतील किंवा जे आता शेतीचे काम कष्टप्रद आहे, आपला युवा शेतकरी तिथे काम करू शकत नाही, तर हा मोठी संधी आहे. ड्रोनचं प्रशिक्षण घ्या, ड्रोनची ट्रेनिंग घ्या आणि आपलं स्वयंरोजगार चालू करा. ड्रोननी आपापल्या एरियामध्ये जसं ट्रॅक्टरनी आपण रान तयार करून देतो तसंच भाडे तत्वावर ड्रोननी आपल्या एरियाची फवारणी करून देता येईल.
हे जे Drone आहे, आता शासनाने फार मोठ्या प्रमाणावर Drone सबसिडीवर देणं चालू केलेलं आहे. Drone दिदी म्हणून बी बरेचसे आपल्याला योजना आलेल्या आहे, त्या योजनाचा लाभ घ्यावा आणि मोठ्या प्रमाणावर ही जी आधुनिक तंत्रज्ञान जे की सोयीस्कर आहे, ज्याच्यामध्ये औषधीचा धोका नाही आहे, इतर कोणतेही धोके नाही आणि सहज पद्धतीने उत्कृष्टपणे यांत्रिकीकरणामार्फत जी फवारणी करता येते त्याचा लाभ घ्या.